Audio Jungle.
आहे की कुरकुंभ एम I D सीमध्ये जे वाढते अपघात आहे त्यावर निर्बंध घालण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे. खरं तर सन्माननीय सदस्यांना जे अपेक्षित उत्तर आहे ते असं आहे की एम I D सीमध्ये वारंवार होणारे अपघात कसे टाळता येतील, त्या माध्यमातून प्रदूषण कसं टाळता येईल आणि सोबतच तिथे जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे त्याबद्दल सुद्धा काय कारवाई करण्यात येईल. मी सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की कोणत्याही कारखान्यात एखादा अपघात झाला की त्यावर खऱ्या अर्थानं कामगार विभाग असेल यांच्या डिश या विभागामार्फत याची चौकशी केली जाते. त्यांच्यावर कोणतीही पिनल ॲक्शन घेण्याची कायद्यामध्ये आपल्याजवळ तरतूद नाही, पण आपण त्यावर न्यायालयामध्ये खटला दाखल करत असतो. सदर जी कंपनी आहे अल्काईल अमाइन्स, यावर डिश या विभागामार्फत आपले तीन खटले आपण दाखल केलेले आहेत. त्यामध्ये जे कामगार मृत्युमुखी पडले त्यांच्या वारसास आपण आतापर्यंत पन्नास लाख ही मदत आपण दिलेली आहे. यामध्ये पोलीस विभागाने सुद्धा त्यांच्यावर ॲक्शन घेऊन त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि महाराष्ट्र पोल्युशन बोर्डाने सुद्धा त्यांना शोकॉज दिली आहे की कारण त्यांनी ही घटना घडल्यानंतर पोल्युशन बोर्डाला सदर घटना कळवली नव्हती त्या संदर्भात, आणि सोबतच त्यांचा कारखाना बंद का करण्यात येऊ नये या या पद्धतीची शोकॉज त्या कंपनीला दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर असे जे केमिकल कारखाने असतात या केमिकल कारखान्यांमध्ये केमिकल जी प्रोसेस होते यावर आजपर्यंत कोणतीही पॉलिसी तयार झालेली नव्हती. मागील दोन महिन्यामध्ये आपण आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनात रिॲक्टर पॉलिसी आता या राज्यासाठी आणतोय, जेणेकरून असे होणारे जे अपघात आहे हे टाळता आले पाहिजे. ज्या ज्या कारखान्यांमध्ये जिथे असे केमिकल रिॲक्शन होतात या रिॲक्शन होत असताना बरेचसे लॅकुना आढळतात, बऱ्याच ठिकाणी त्याची प्रिकॉशनरी मेजर्स त्या कंपनीने घेतलेले नसतात, त्यांच्या यंत्रांची संरचना तशी झालेली नसते. म्हणून त्या सर्व उपाययोजना त्याची एस ओ पी ही या रिॲक्टर पॉलिसी मार्फत मार्फत आपण आता येणाऱ्या काळात आणतोय आणि ही रिॲक्टर पॉलिसी लवकरात लवकर आम्ही आणू असं मी आपल्याला आश्वासित करतो. आणि आपले जे काही आपण विचारलेले प्रश्न आहेत ज्यामध्ये या कंपनीवर कारवाईचा विषय होता, तर मी आपल्याला सांगितलं की काय काय खटले दाखल केले आहेत आणि आपली जी अपेक्षा आहे की एक संयुक्त बैठक उद्योग विभाग असेल, कामगार विभाग असेल आणि इतर जे आपल्याला अपेक्षित आहेत या सर्व विभागांशी कॉर्डिनेट करून एक बैठक लावण्याचा आपण प्रयत्न करू.
सर साहेब.
आता जे उत्तर दिलं त्याच्यामध्ये माझे दोन तीन त्याच्यामध्ये उपप्रश्न किंवा आक्षेप आहेत. मुळात हे उद्योग आपण सुरू करतो, प्रोत्साहन देतो, रोजगार मिळावा म्हणून त्या ठिकाणी मदतही करतो, स्थानिक लोकांचाही त्याच्यामध्ये रोजगाराचा प्रश्न सुटतो, परंतु निश्चितपणे प्रत्येकाच्या जीवाचा अधिकार किंवा जीवित राहण्याचा अधिकार हा सर्वोच्च आहे आणि त्या ठिकाणी वारंवार अपघात घडल्यामुळे परिसरातील सगळ्याच नागरिकांना म्हणजे नोकरी करणाऱ्यांच्या वर चिंता आहेच, परंतु आजूबाजूच्या दहा गावामध्ये कधी कोणती केमिकल रिॲक्शन होईल याचे भरोसा नसल्यामुळे आणि खूप मोठमोठे अपघात की पाच पाच दहा दहा किलोमीटरवरून आगीचे लोट दिसतात एवढे मोठे अपघात होतात. अशा परिस्थितीमध्ये माझे स्पेसिफिक दोन प्रश्न राहतील की आता माननीय राज्यमंत्री महोदयांनी जो उल्लेख केला ही संयुक्त जबाबदारी आहे आणि या सभागृहामध्ये माझ्या वडिलांनी हेच प्रश्न मांडले, माझ्या आई सभा सभा सभागृहाच्या सदस्य असताना ते प्रश्न मांडले, मलाही ते तिसऱ्या टर्ममध्ये प्रश्न मांडायची वेळ येते. हे का होतं याचा विचार आपण सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यामध्ये उद्योग व्यवसायांनी चांगले व्यवसाय करावे त्याच्याविषयी दुमत नाही, परंतु त्या ठिकाणची जी व्यवस्था आहे ती चांगली राहावी, लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, प्रदूषणाची समस्या कमी राहावी, लोकांना सुरक्षितता द्यावी, या सगळ्या बाबी महत्वाच्या आहेत. त्यामुळे संयुक्त जबाबदारी घेऊन आपण फक्त मला सांगितलं की बैठक घेण्याचा प्रयत्न करू, तर ही बैठक आपण कधीपर्यंत घेणार?